चला पोरं नमस्कार. अनेक प्रश्न होते तुमचे आणि ते प्रश्न होत असताना मी नेहमी तुम्हाला बोलायचो की काही ताण घेऊ नका, काही गोष्टी होतील सुरळीत, सर्व काही चांगलं होईल. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुम्ही ताण जास्त घेता पोरं, प्रत्येक गोष्टीचा ताण जास्त घेता. आठवा, मी वारंवार तुम्हाला यूट्यूबला वारंवार सांगू लागलो, तारीख वाढणार, तारीख वाढणार, तारीख वाढणार म्हटलं होतं का नाही? वारंवार म्हटलो. आणि आज लक्षात घ्या, इकडं पहा, पोलीस भरती 2023 मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक 31/3/2024 पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत इकडं पहा माहिती. हां, काय म्हणते, नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्यांची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना SCBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत दिनांक 15/4/2024 करण्यात येत आहे. एवढंही सांगून पुन्हा पूर्व तुम्हाला सांगालो की जर तुम्हाला वाटलं की बाबा हे सर्टिफिकेट काढताना कुठं प्रॉब्लेम आलाय तरीही कॉल करा, तोही सॉल्व केला जाईल. मी वारंवार बोलत होतो का नाही की पोरो तारीख वाढणार, नाही वाढली तर मी तुमच्या सोबत आहे, असं बोललो होतो का नाही? शेवटी तेच झालं का नाही? आणखी लक्षात घ्या की तुम्हाला हे सर्टिफिकेट भेटल्याच्या नंतर आपल्याला NCL काढायचे, याचाही कालावधी निश्चित असेल, त्यामुळे याला वेळ लागणार नाही, असे निविदा सूचना प्रत्येक तहसील कार्यालयाला गव्हर्नमेंटकडून आलेली आहे. आणि आता इजी गोईंगमध्ये फॉर्म भरायचा. फॉर्म भरताना तमाम भावांना एक विनंती आहे सर्वांनाच, याच्या अगोदरचे जे असतील त्यांना पण सांगालो की बाबा फॉर्म भरताना एक गोष्ट आवर्जून क्लिअर करायची, ती गोष्ट म्हणजे काय, तर लक्षात घ्या, ती गोष्ट मेन ही आहे की आपण फॉर्म भरताना एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची की आपण जो फॉर्म भरालो त्या फॉर्ममध्ये नेहमी बोलत असतो, पोरो नावात चूक होऊ देऊ नका, आपल्या आडनावात चूक होऊ देऊ नका. त्यानंतर अनावधानानं आपल्याकडे जे काही डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की कुठं आपल्या बापाचं नाव असेल, एखाद्या ठिकाणी आईच्या नावात किंवा स्वतःच्या नावामध्ये कुठं, इकडे पहा व्हीच्या जागी डब्ल्यू झाले, व्हीच्या जागी ओ झाले, तर याला एवढा मोठा ताण घ्यायचा नाही, नंतरही याच्यात आपल्याला दुरुस्ती करता येते. कळलं का? याचा असा कुठलाही ताण घेऊ नका. आणि जरी ताण आला तर शेवटी मी आहे ती पण गोष्ट बोलायला.
कळलं का? त्याचा कुठलाही ताण घ्यायचा नाही, म्हणून हे तुमचं काम नाही. आता तुमच्या डोक्यामध्ये इकडे पहा, बाकीच्यांनी या कास्ट सर्टिफिकेटच्या कामाला लागा, NCLच्या कामाला लागा. तुमच्याकडं गावात त्या तहसील ठिकाणी एखादा एजंट असेल तर तो एजंट जर लयच प्रमाणापेक्षा जास्त पैसे मागत असेल तर 10-5 जण एकत्र जा, एकत्र जाऊन 101 रुपये अधिक जर घेतले तर परवडते, पण लयच ह्या 1000 5,000 मागत असेल तर पहिलेच इकडून आपला कार्यक्रम गेला आणि तिकडून बी गेला म्हणजे काय मरायचे का आपण? आपल्या पोरांना किती दिवस यायचे झकमारे धंदे करायचे. त्यामुळे आपलं काम काय, ह्या दोन्ही गोष्टी थोड्या लक्षात घेऊन आपला आपण फॉर्म भरताना कुठलीही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या मेन गोष्टीकडे वळायचं आहे, ती गोष्ट आहे अभ्यास. आपण आपल्या मेन गोष्टीकडे वळायचं आहे, ती गोष्ट आहे आपलं ग्राउंड. हां, आता मात्र तुम्ही सिरियस असाल एवढी काळजी घ्या. 15 एप्रिलपर्यंत आपल्याला चान्स दिला आहे गव्हर्नमेंटनं. काय केलं आहे? 15 एप्रिलपर्यंत आपल्याला गव्हर्नमेंटनं चान्स दिला आहे आणि म्हणून आता तरी तुम्ही सिरियस असाल अशी मला विनंती आहे बा. हां, गेली वर्षानुवर्षे आपण आतापर्यंत कधी सिरियस होणार पण होत नव्हतो, पण आता तरी तुम्ही सिरियस होऊन बढियापैकी फॉर्म भरा, तयारीला लागा. 17,000 अधिक जवळपास 200पर्यंतच्या जागा आहेत, या जागेमध्ये आपलं काहीतरी चांगलं व्हावं याचा विचार तुम्ही करसाल. कारण लक्षात घ्या, एवढं कॉम्पिटिशन असताना त्याच्यानंतर मी महाराष्ट्रातल्या अनेक यूट्यूबवाल्यांनी तुमची माती केली. या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आले, त्या जिल्ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट एवढे फॉर्म आले. मग एखाद्या जिल्ह्यात काय करायला यूट्यूबवाला डायलॉग हाणायला की 2,000 फॉर्म आले की दुसऱ्या दिवशी रपकन तिथं 15,000 फॉर्म व्हायलेत. म्हणून यायच्या कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. हे जाणून बुजून तुमचं कॉम्पिटिशन वाढायलेत, जाणून बुजून तुम्हाला डिस्टर्ब करायलेत. आणि म्हणून हे असे ओळखा जरासे, हे टगे काय करायलेत, उघड डायलॉग, या जिल्ह्यात एवढे फॉर्म आलेत आणि म्हणून इथं कॉम्पिटिशन कमी लागणार, याच्या मेरिट एवढं लागणार तेवढं लागणार. अरे इथं इलेक्शनचा कोणाला अंदाज कळन, तू काय धतुरा इथं सांगायला. त्यामुळे हे पण ओळखा. मी लय जणांची यूट्यूबला पाहिलं, त्यांना डायरेक्ट डायलॉग हाणले, इथं एवढेच फॉर्म आले की दुसऱ्या दिवशी रपकन तिथं जास्त. मग ज्या पोराला कुठंतरी कॉन्फिडंटली ते अभ्यास करू लागलं, त्याला वाटलं इथं फॉर्म कमी आलेत, तर त्याचा डायरेक्ट काय करायला, हे दुसरं यूट्यूबवर बोललं की त्याची मातीच व्हायली, ते कोमातच चाललंय. हे लक्षात घ्या, हे तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. त्यामुळं सध्या काय करा, तुमचा तुम्हीच अभ्यास करा, मग बी चॅनल पाहू नका, माहिती सांगतो, हे बंद करा. कळलं का? हे तुम्हाला गरजेचंच आहे सध्या. प्रत्येक जण सांगायला पहा, या जिल्ह्यात एवढे फॉर्म आले, परभणी जिल्ह्यामध्ये केवळ 500 फॉर्म, दुसऱ्या दिवशी रपकन 10,000. ज्या 500 मध्ये जे पोरग कॉन्फिडेंटली होतं, छानपैकी अभ्यास होता, 45 ग्राउंड होतं, लेखी 90 पर्यंत जात होतं, त्याला कळलं 10,000 पोरग आले की त्याला ताण यालाय. पण तुला माहिती आहे लागणार तुझे, तुला ताण घ्यायची गरज आहे का, टेन्शन घ्यायची गरज आहे का, रिझल्ट तो येणारच आहे ना, मग तू ताणच घेऊ नये ना. कळलं का? तुला ताणच येऊ नये, पण तरी तू ताण घेतो का नाही? आणि म्हणून हे लक्षात घ्यायचं की बाबा आपला आपण अभ्यास ठेवा. हे जर असं जे लोक तुम्हाला डिमोटिवेट करायला ताण द्यालेत का, पहिली गोष्ट त्याचे चॅनलच पाहू नका, बंद करा जरासे, हे भंगार भंगार धंदेच बंद करा. जे ते पोरग सर आता इथे एवढे फॉर्म आले मग हो काय होईल, मर ना तू.
कळलं का? काय म्हणायला पाहू दे मला. हा, म्हणून विनंती आहे पोरो की तुमचं तुम्ही आता फॉर्म बरोबर भरलेत, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे डबल डिबल फॉर्मचा काही संबंध नाही. आता आधार कार्ड लिंक केलेलं आहे, आपल्याला मोजके फॉर्म भरता येतात. त्याच्यानंतर रेल्वे विभागाची ॲड आलेली आहे, तिच्याही कामाला लागायचं आहे. आणि आता आपलं काम आहे की आपला अभ्यास करणे, फॉर्म बरोबर भरणे, फॉर्ममध्ये कुठल्याही चुका न होऊ देणं. तारीख वाढ भेटली याचा अर्थ एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे मे बी सांगायलो की तुमची भरती प्रक्रिया म्हणजे इकडे पहा आता काय होईल, जून महिन्यामध्ये निकाल आहे कशाचा, तर महत्त्वाची गोष्ट लोकसभेचा. आता जूनच्या नंतर इकडे पहा जून जुलै, कळलं का? मग जूनच्या नंतर जुलै महिना, ऑगस्ट महिना, असं बी होऊ शकते तुमची भरती काय न सांगता सप्टेंबरला घेतील, कोणती विधानसभेच्या निवडणुका अगोदर, किंवा असं बी होऊ शकते लोकसभा निवडणुका झाल्या झाल्या घेऊ शकते, कळलं का, मे महिन्यातच, असं बी होऊ शकते जून महिन्यातच. आपलं काम आहे, आपल्याकडं 2-3 महिने वेळ भेटणार आहे. या 2-3 महिन्यामध्ये बाबा मराठीचं कोणती गोष्ट माझी वाचायची राहिली, कोणते मार्क माझे कमी होतात, कोणत्या गोष्टी कटतात लॅबमध्ये, त्या गोष्टीचा विचार कर. गणित आहे, गणितामध्ये महत्त्वाची गोष्ट कोणते प्रकरण आपल्याला जमत नाहीत, कोणते गणित आपल्याला हार्ड जातात, आपल्याजवळ एखादा चांगला मित्र आहे त्याला विचारायचं, मित्र दलिंदर आहे तेच तुला आठवण करून द्यायला आहे, ती आज क्लासला आली नव्हती, त्याच्या 2 होपकाडात मारायच्या, रपकन जागा बदलायची आणि आपल्या आपण कामाला लागायचं. त्याच्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये कोणतं प्रकरण आपल्याला जमत होतं आणि कोणतं जमत नाही त्याचा आपण अभ्यास करायचा. आता GK तर एवढा मोठा विषय, याच्यात काय वाचायचं राहिले है ना. आपण आणखी पंचवार्षिक योजनेला हात लावला नाही, आपण आणखी महत्त्वाची गोष्ट विज्ञानाच्या भागाला हात लावला नाही, मग विज्ञानाचे प्रश्न काही काही जिल्ह्यात आलेत, तर बाबा आपलं नुकसान होऊ नाही. मुंबईला मागल्या वर्षी तसंच झालं, तसं यावर्षी होऊन आपला रिझल्ट हातान जाऊ नये याची काळजी तू तुला घेता आली पाहिजे आणि ती तू घेशील अशी आशा आहे, कळलं का? म्हणून आता सर्टिफिकेट भेटणं चालू आहे. सकाळीच तहसीलदार साहेबांना बोललोय, SCBCचं मॅटर क्लिअर झालेलं आहे, आता सर्टिफिकेट घ्यायचं, NCLच्या कामाला लागायचं. तुझ्या अभ्यासात थोडाफार गॅप असेल, अभ्यास कमी असेल तर कुठल्या तरी एजंट कोण काढून घे, पण त्याच्यात एक गोष्ट मात्र तुझ्या नावामध्ये, तुझ्या जन्मतारखेमध्ये माई बापाच्या नावात बदल होऊ देऊ नको, चुकू देऊ नको. पुन्हा नंतर आपल्या मागे दुसरे कुठाने लागतात, आपल्या 10वीच्या टीसीवर वेगळंच आहे, 12वीच्या टीसीवर वेगळंच आहे, आणि सर्टिफिकेट कास्टचे घेतले त्याच्यात ई आले, कुठलं बी गायब झाले, तर हे तुझं काम आहे. सर्टिफिकेट हातात पडल्या पडल्या तिथंच लगेच तहसीलदाराकडे, हे तुझ्या हातानं चुकले, माझ्या हातानं नाही, हे तुला म्हणता आलं पाहिजे आणि ते तू करशील याची अपेक्षा आहे, कळलं का? म्हणून थोडं सिरियस व्हा, थोडं सिरियस होसाल, कळलं का? इथं तुम्ही चुकले ना हातान माती होईल तुमची. आणि मला प्रश्न पडतो अनेक जण सर माझा जीमेल चुकला, अरे तू लक्ष नसते का दलिंदर तोंड्या, तुला फॉर्म भरायचा आहे, भविष्यात तुला नोकरी मिळणार आहे, त्याच्यावर घर चालणार आहे, तू हा फॉर्म भरताना तू सिरियस नाही, मग तू काय धतुरा काम काय करतो, तुला येतंय काय? तुला इकडं मराठी धतुरा कळत नाही, गणित बुद्धिमत्ता आणि जीकेचा तर ताळमेळ नाही, तुला फॉर्म भरताना तू हा जीमेल चुकतंय, त्याच्यापाशी काय त्याचा चेहरा पाहायला गेलता का त्या नेट कॅफेवाल्याचा? अरे तिथं काय गेलता तू? मग तो काम आहे ना त्याला 50 प्रश्न विचारणं, बाबा हे चूक आहे, हे चुकायलंय, याच्यावर माझी जिंदगी डिपेंड आहे, याच्यात तू सिरियस व्हायला पाहिजे ना. मला फोन केला आणि मी का राष्ट्रपती आहे का मी गृहमंत्री आहे राज्याचा, ए त्या नेटवाल्याला त्याचं बरोबर करून घे म्हणायला आहे का नाही ना? मग ही गोष्ट लक्षात घ्या, हे तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. मग आपल्या फॉर्ममध्ये चूक होणार नाही याची काळजी घ्या. आणि फॉर्म एकदा कॉन्फिडेंटली भरला, माणसाचा कॉन्फिडन्स बिल्डअप होतो, बढियापैकी अभ्यासाला लागायचे, ग्राउंड करायचं 2 टाइम, गोळा दुपारी फेकायचा, सकाळी 3 इव्हेंट करायचे, कळलं का? पुन्हा एकदा दुपारी गोळा फेकायचा. ज्या गोष्टी कमी येतात, ज्या गोष्टीने आपला मार्क मागल्या वर्षी गेलता बाबा, तो आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करायचा. समजलंय का? म्हणून आता तुम्हाला माहिती आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही जिल्ह्यातलं तुम्हाला डायलॉग हाणेल, इथं फॉर्म एवढे आले तेवढे आले, आणखी भरपूर पोरांनी फॉर्म भरलेच नाहीत. एनी ॲव्हरेज जर विचार केला 5-6 लाखापर्यंत फॉर्म आले असतील ऑल महाराष्ट्रात, म्हणलं मोठा ताण घेऊ नका, कळलं का? पण तरी बी काही केलं तर तुम्हाला माहिती आहे एवढे मिनिमम फॉर्म 12 लाखाच्या जवळपास जाणारच. मागल्या वर्षी डबल फॉर्म भरल्यामुळं ही संख्या 18 लाखावर गेली होती. यस, गेली होती का? आता तसं काहीही होणार नाही. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, समजलं ना? मागल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल 12 लाख फॉर्म पर्यंत गेले होते, या वर्षी किती जातील काही सांगता येत नाही. पण मागल्या वर्षी फॉर्म 14 होते, डबल भरल्यामुळे 18 झालते, यावर्षी 12 1 लाख एनी ॲव्हरेज धरा. एवढ्या फॉर्ममध्ये आपलं कॉम्पिटिशन आहे, म्हणजे कॉम्पिटिशन कमी समजू नका, जे आहे ते आहेच, पण याच्यात आपण कसे लागणार आहेत, कुठं आपण चुकलोत, का चुकलोत, कशामुळे चुकलोत, आता चूक करायची नाही बाबा, है ना. नोकरी लय महत्वाची आहे. आपल्या अगोदर जे लागले त्यांना गावात दिवाळीत हवा केली आहे, लोकांनी त्याला बसायला खुर्ची दिली, क्रिकेटच्या मॅच पशी नेल्यावर लोकांनी त्याला बसायला खुर्ची दिली, आपण बाजूला उभं होतो, आपण एका मार्कान कटलोत, एका जिल्ह्यात आपल्याला त्याच्यापेक्षा मार्क जास्त आहेत, पण डबल फॉर्म आपण भरल्या नसल्यामुळे आपण लागलो नाहीत. अशा अनेक समस्या होत्या ना, तर त्या समस्येवर आज पाणी फिरलं. आता कुठेतरी नव्या उमेदीनं, नव्या है ना सळसळत्या रक्तानं पेटून उठायचे आणि अभ्यास करून लागायचे बाबा. आता तरी चिदरे चाळे सोडा, भंगार धंदे सोडा, लोकांना वेळ देणं सोडा, आपला वेळ पुस्तकावर द्या. बाकी तुमची तुमची इच्छा. किती तुम्हाला बोललं हे वय तुमचं मोटिवेशनचं नाही, कळलं का? या वयात तुम्हाला मोटिवेशनची गरजच पडू नाही. आपल्या बापाचे कपडे पाहिलेत, आपल्या बापाची चप्पल पाहिली, माईची अवस्था पाहिली ना, आपल्याला कोणत्याच मायकालाची गरज नाही अभ्यास कर म्हणायची. आपला आपणच करावं, झक मारावं काय तर नसल होत चिहाईक मुंबई पुण्याला कामाला जाय, पण झक मार, 30 वर्ष झाले ना तुये, आताही बापाच्या जीवावर जगू नको, कुठतरी मर तिकडे बाहेर जाऊन, ही गरजेची गोष्ट आहे. हा, आता एक गोष्ट क्लिअर करा. आता पहा याच्यामध्ये पुन्हा ज्याला वाटलं तर इकडे पहा, ज्यांनी आपलं बुक मागविलं होतं त्यांनी एक गोष्ट क्लिअर करा पोरो, आता काल 1500 बुकची नवीन प्रिंट केलेली आहे, 1500 बुक. त्यामुळं ज्यांचे बुक 10-15 दिवस होऊन गेलेत त्यांना उद्या सर्वांना हे पुस्तकं भेटून जातील. पुस्तकामध्ये मी सांगितलं अतिशय महत्त्वपूर्ण डाटा आहे, 40 घटकांचा समावेश आहे. काय वाचायचं, कसं पाठांतर करायचं, प्रत्येक गोष्टी दिल्यात, होता येईल तेवढं. 99.99% त्याच्यात चूक नाही आहे. पण मी काय मायका लाल एवढा भारी नाही की आपल्या चूकच नाही आणि लय फटुरे डायला घालायले, तसं काहीच नसतंय, कळलं का? हां, त्यामुळे थोडंफार ॲडजस्ट करा. पुस्तक प्रत्येकापर्यंत उद्या येईल याची काळजी घ्या आणि नव्यानं ते पुस्तक मागून घ्या. 10 एप्रिलला चारही ऑप्शनवर आधारित आपण त्याच्यावर पेपर घेणार आहोत. चारही ऑप्शनवर आधारित आपण त्याच्यावर पेपर घेणार आहोत. ओके, 6 तास मी त्याच्यावर लाईव्ह येणार आहे बबनिया, 6 तास. हा हा, मग 6 तास त्याच्यावर मी लाईव्ह येणार असेल तर तो काम आहे, तो पेपर कशा पद्धतीने सोडायचा हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. आज आपला पेपर पाहणार आहोत मीरा भाईंदर, आणि जे कोणी vkclass ॲपमध्ये असतील त्यांनी लक्षात घ्या. आता आपला क्लास लगेच एक 10 मिनिटात आपण चालू करायलो. संख्या प्रकाराचा 6वा व्हिडिओ. बेसिक आतापर्यंत पूर्ण क्लिअर झालं होतं, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत. फॉर्म बरोबर भरा, फॉर्ममध्ये चुका होऊ देऊ नका, बढियापैकी अभ्यास करा, 2 टाईम ग्राउंड करा. <coughs> 3-4 महिने प्लीज विनंती आहे, कोणालाही वेळ देऊ नका. आपला आपल्या ग्राउंडला आणि पुस्तकाला वेळ द्या, नक्कीच आपलं आयुष्य आणि येणारा जे काही ध्येय असेल ते तुमचं तुम्हाला साध्य होईल. सर्वांना आशीर्वाद द्यायलो, बढियापैकी तयारी करा, वायफळ गोष्टीत पडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. संध्याकाळी आपला मीरा भाईंदराचा पेपर आपण YouTubeला पाहणार आहोत. ओके, तुम्हाला काही वाटलं हा पेपर घ्या तर तो पेपर आपण सोडत जाऊ, चालतंय? चला, धन्यवाद. ग्राउंड लक्षात घ्या, ग्राउंडला वेळ लागेल हा, म्हणजे जूनच्या नंतरच होईल किंवा अगोदर झालं तर आपली आपण तयारी फुल ठेवा.